Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी बटाटा लागवडीची. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात बटाटा लागवडीला प्रारंभ झाला आहे. यंदा या परिसरात पावसाने समाधानकारक हजेरी लावल्याने बटाटा लागवड क्षेत्रात मोठी वाढ होणार असल्याचे शेतकरी सांगत आहेत. तालुक्याच्या पूर्व भागात थोरांदळे, रांजणी, नागापूर, शिंगवे आदी गावांमध्ये बटाटा लागवड मोठ्या प्रमाणावर शेतकरी करतात. यंदा पावसाने समाधानकारक हजेरी लावल्याने पाण्याची चिंता पूर्णपणे मिटली आहे. सध्या पावसाने उघडीप दिल्याने शेतजमिनींमध्ये चांगली वापसा झाली आहे. आता शेतकऱ्यांनी बटाटा लागवडीला सुरुवात केली आहे. या परिसरात एक ऑगस्टपासून बटाटा लागवडीला शेतकरी सुरुवात करतात. आंबेगाव तालुक्यातील मंचर बाजार समिती ही बटाट्याच्या बियाण्यासाठी राज्यात प्रसिद्ध आहे. पंजाब राज्यातून बटाटा बियाणे येथे विक्रीसाठी मोठ्या प्रमाणावर आणले जाते. मंचर बाजार समितीतून बटाटा उत्पादक शेतकरी बटाटा बियाणे मोठ्या प्रमाणावर खरेदी करून लागवडीसाठी घेऊन जात असतात. सध्या बाजार समितीत बटाटा बियाण्याला क्विंटलला तेवीसशे, चोवीसशे, अडीच हजार रुपयांपर्यंत पैसे मोजावे लागत आहेत. शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरच्या साहाय्याने बटाटा लागवडी सुरू केल्या आहेत. ट्रॅक्टरला ताशी बाराशे रुपये मोजत मोजावे लागत आहेत.
नागापूरचा शेतकरी मी तेजस नवनाथ मुंडे. आमच्या प पश्चिम पूर्वपट्ट्यात बटाटा लागवडीला सुरुवात झालेली आहे. तर ह्या वर्षी पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे लागवडीला सुद्धा वेग आहे जास्त. आणि नागापूर, रांजणी, वळती, शिंगवे त्याही गावांनी भरपूर लागवडीची लागवड केली जाते आता चालू आहे सध्या.
आता बियाण्याला रेट काय?
तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे रुपये तीन टप्प्यात बा मार्केट आहे त्याला.
कुठून खरेदी केला?
मंचर.
आता ह्या परिसरात पंजाबवरून येतं ना बियाणं?
येतं बे ना तिथं.
मग ते हा.
ते नाही घेतलं आम्ही. हां, कारण ते जे पहिले पैसे द्यावे लागतात त्यांना ना.
हा, पेमेंट पहिलं.
पहिलं पेमेंट असं करावं लागतं.
यंदा लागवड क्षेत्र वाढणार आहे का?
हा, ह्या वर्षी लागवड.
कशामुळं?
पाऊस कमी आहे ना आता. पहिलाच पाऊस झालाय आणि आता पाऊस कमी आहे.
हां.
लागवडीच्या टायमात जर पाऊस असेल तर मग बटाटा लावायला प्रॉब्लेम येतो.
हां.
आता वापसा आहे जास्त.
बरं, आता गेल्या दोन तीन वर्षामध्ये ना बटाट्याला रेटच मिळाले नाहीत.
हो.
यंदा काय परिस्थिती राहील?
ह्या वर्षी बटाट्याला नाही बाट रेट नाही राहायचे जास्त.
का बरं? लागवड जास्त होणार आहे.
लागवडी जास्त होणार.
बरोबर.
लागवडी जास्त झाल्यावर रेट नाही राहणार ना.